जमीनेन वारस केहेक नोंद करतला? बाहान नाव परले जी जमीन से तीन जमीनेन ज्या हक्क से या हक्क आईबाहा परन वारसो पर जातला. पण तेर करता आपू हे कायदेशीर नोंदणी प्रक्रिया से ती ची प्रक्रिया पुरी करणं इतलो. आपू चाहरे कायदेशीर नोंदणी करणं इतलो. भविष्याम जमिनीन हक्का संदर्भाम वारसदारमा वादविवाद निर्णय जुए किंवा तेर संदर्भाम काही अडचण निर्माण निर्णय जुए, तेर करता जमिनीन जी वारस नोंद से ची वारस नोंद करतला. ही नोंदणी केहेक करणं एरी जी माहिती से ची माहिती आज आपण इन व्हिडिओमा बांधण्या सेता. जागो तुम स्वतः वेचातू लेदलू से की आईबाहान जमीनची तुमरा नावापर चढवणू से, इनापरन ठरे हे की तेर करता काय काय कागदपत्र लागत. ही जी प्रक्रिया से बाहान नावापरला खेते आपणा नावापर करण्यांकरता जी प्रक्रिया से इनु प्रक्रियामा कागदपत्रान भूमिका खूप महत्वान से ती. 2005 कायद्यानुसार वडिलोपार्जित जी संपत्ती से इना संपत्तीमा सुरी बी समान अधिकार आपलो से. तेर करता तेरे जो वर्गीकरण से जो वर्गीकरण तीनाच पद्धतीने करतला. कुटुंबामायला मयत व्यक्तीने जी वारसन परवानगी आहे तिना परवानगीनुसार तहसीलदार जमीन वाटपण जी नोटीस आहे ती नोटीस काढतलो. आईबाहा नावापरली जी संपत्ती से किंवा ज्या खेते सेता या खेते वारसोमा वाटण्यांकरता तहसीलदार नोटीस काढून अत्यंत गरजेन रहितो. तहसीलदार नोटीसन अन्वयेची जी वाटपण जी प्रक्रिया से ती प्रक्रिया पुरी करतला. तिनाहरन पेल जमीन महसूल कायदा 1966 कलम 85 नुसार सातबारामा नाव लगावण्याकरता ज्या वारसदार सेता इनु वारसदार हो आखारन पेल तहसीलदार हो संपूर्ण पडताळणी करलीवाली जो अर्ज से जो अर्ज आपू तहसीलदार नावे आपू तहसील कार्यालयामा जमा करणं इतलो. आईबाहा नाव पडला खेते सेता या खेते आपणा नाव पर करण्याकरता नेमका कागदपत्र काय काय लागतला? बरेचदा हे होतं की आपू तहसीलदार अर्ज आपतला, मात्र तिनामा बरेच त्रुट्या रहितला आणि कागदपत्रां अभावी जी आपली वाटणीची प्रक्रिया असे त्याची वाटणी प्रक्रिया रिजेक्ट होई जातली. तेर करता जो आपण तहसीलदार हा अर्ज करू तिना अर्ज हाते प्रॉपर कागदपत्र असे त्याच्या कागदपत्र जोडणं अत्यंत महत्वाचं रहितो. नेमका या काल्ला काल्ला कागदपत्र असेता ज्या अर्ज हाते आपण जोडणू सेता चापू बालू. तिनामा आखारम पेल आपू तहसीलदार नावे एक अर्ज करणू सेतो. तिना अर्जमा जत्रा बी आपू वारस सेता तिनु वारस नावे आहोत तिंद्री सही आवे आणि जी वाटणी करण्याचे तीन वाटणी विवरण बी आपू तिना अर्जामा दाखल करणं सेतो. तहसीलदार नावे एक अर्ज आपू चारी जोडणू सेतो. दुसरा आपू वैयक्तिक रहिवासी ओळखपत्र, जत्रा बी आपू वारस सेता तिनु वारसन ओळखपत्र जो सेतो रहिवासी ओळखपत्र सेतो जो रहिवासी ओळखपत्र आपू तीन अर्ज हाते जोडणू सेतो. जोला मी मयत व्यक्तीन 5 वारस आहे ते 5 वारसन रहिवासींच्या ओळखपत्र सेता ते ओळखपत्र आपू हाते जोडणू से. भोगवटदार प्रमाणपत्र आपू हाते जोडणू सेतो.
कुटुंबामायलो प्रमुख व्यक्ती सेतो, जेरो मयत होयलो से, तेरी संपत्तीमा जे वारसदार लागणे सेता, तीन व्यक्तीने जो मृत्यू प्रमाणपत्र से, जो मृत्यू प्रमाणपत्र आपू हाते जोडणो सेतो. मृत्यू प्रमाणपत्र आपू ग्रामपंचायतीमरन जुड जाहे. त्यानंतर वारसा हक्क प्रमाणपत्र जोडणो से, वारसदारन जो प्रतिज्ञापत्रक सेतो, संमती पत्रक किंवा एकदा हक्क लेदलो से पण हक्क सोड बी से, ते हक्क सोड पत्र बी आपू हाते जोडणो से. त्यानंतर वारसन जो पत्तान अधिकृत पुरावो जो से, जो अधिकृत पुरावो आपू तिना अर्ज हाते जोडणो से. तहसीलदारन अहवाल से, तिना अहवाल अंतर्गत मयत व्यक्तीशी जो नातो से, जो नातो कहणारो एक पुरावो हाते जोडणो से आपू. तिना हाते एक शपथपत्र जोडणो से, कोर्टान स्टॅम्प आणि फोटा आपू चाहरी हाते जोडणो से. तो या ज्या कागदपत्र से, या आखा कागदपत्र आपू पर रोयणूच जुवे. या आखा कागदपत्र आपू अर्जासोबत जोडणो से तो. आणि या कागदपत्र, या अर्ज जुड्यानंतर जी कायदेशीर प्रक्रिया से, जी कायदेशीर प्रक्रिया सुरळीत पार पाडे. इना प्रक्रियामा कागदपत्रांची भूमिका से, ची भूमिका अत्यंत महत्वान रहितलो. जेतार आपू कहतला नी, आमरो खेत से किंवा मारी जमीन से ती, जेतार आपू ए करीन कहतला, तेतार आपू एक जिव्हाळान भावना रहितली, जी आपणा शब्दाम उमटतली. आणि यो साहजिकच बी से, प्रत्येका आपणा जमिनीसोबत एक भावनिक नाड सेती, ची नाड जुडी रहितली तिनामा. तेर करता ही जी प्रक्रिया से, इन प्रक्रियामा बाहान किंवा आहीन नावपली जी जमीन से, ची जमीन जे वारसदार सेता, तीन वारसदारोमा वाटणी करतला.